Good morning Pihu, good morning, good morning.
म्हणजे good morning.
आणि तिचा चंबू का केलाय, चप्पू का केलाय? हा, चांगले केस बिस तिला कठीण विटीन करणं.
असंच केलं.
काल काय काय शॉपिंग केली?
आता रिटर्न आल्यानंतर केल्यावर
काल काय काय आणलंय दाखव बरं मला.
दाखवतो.
हा, तर मित्रांनो काल स्वीटीसाठी बघा थोडीशी शॉपिंग केलेली.
अहो, हे माझ्यासाठी, सुटीसाठी नाही.
तुझ्यासाठी का?
हा, अगोदर नाव टिकलीची पॉकेट आहे.
काय हे टिकल्याचे पॉकेट लग्नात घालण्यासाठी, आपलं लावण्यासाठी. गजरा, अयू हे आंबाड्याला लावण्यासाठी.
आणि हो का आंबाड्याला लावण्यासाठी. आणि ही फुलं आपल्याला काढून ही लावायचे त्याच्या जागेवर.
हा, ही काढून ही पण लावता येतात का?
हा, ही काढून.
Okay, very good. जागा राहतो त्यांना म्हणा काला करू नका, शूट करतोय. हा, ही ही मला आणलाय, कॉम्पॅक्ट आणलाय.
आणि ही तुमचा मेकअप बॉक्स काय म्हणतात त्याला, आ- आणि साडीवर घालायला.
कॉम्पॅक्ट कॉम्पॅक्ट काय म्हणतात? कॉम्पॅक्ट. आणि ही काय साडीवर गळ्यात टाकायचं का कुठं? गळ्यातच ना?
हा, गळ्यातच. आणि कानाचे वेल, कानातले वेल हो का असं माझं हो का, ही बांगड्या
ओके. हे कानातले, कानातले हे सगळं तुझं आहे का स्वीटीच आहे? अच्छा अच्छा, हे तुला घेतल्यात का स्वीटीला?
मला घेतल्यात. ही सगळं सामान.
अच्छा, आला हे चांगले आहेत की का बांगड्या? काल मोक करते बांगड्या एवढ्या महागाच्या घेतल्या.
आणि काय म्हणतात,
काय म्हणतात सांग की ह्याला वाईब म्हणतात. काय म्हणतात?
हा वाईट म्हणतात.
वाईबच म्हणतात का?
अगं ये
आंबाड्या.
हा, वाईब्स वाईब्स.
आंबाड्याच्या
हे आंबाडा, आंबाडा म्हणजे काय? पिवड्या काय ग पिवड्या?
केसांचे. आणि पिना पण घेतल्या हो का.
उई दे टाळे,
हो अगं दोन पिनाची पॉकेट घे.
टाळे दे, टाळे दे. आपले की पप्पाला माझं पिलं ते भारी तोंड करते.
ए काढू नको ती. हा हो का गोव्यात रबला.
हम्म, हे काय रबर.
हा हो का कानातलं माकड खेळणार हो का कानातलं
हम्म, काय पण माकड खेळ घेतलाय गाड्या पूजा करतो. मग कानातलंय का? बघू कसले.
साडी मॅच होत.
आता किती दिवसाच घेतले या?
पिऊ मी तुला आणलं, काय आणलं? टिकली नको काढू.
पिवला काय आणलंय? ती लावते बघ टिकली आता काढून. काय आणले दाखव.
पिऊला बांगड्या.
अयो पिवडीला बांगल्या, पिवडीच्या चिमुल्या हाताला बांगल्या. पिऊ
त्याला काय झालंय काका? ते सकाळ धरणं तसंच चाल करून.
का ग पिवड्या? रुसली रुसली?
पप्पा सकाळी खवळलं ना.
बघू इकडं, बघू इकडं बाबू.
नको काढू, हिरव्या बांगड्यांच्या मध्ये घालायच्या.
आपे दे पप्पाला, आपे द्या, आपे द्या पप्पाला, आपे द्या.
आणि आणखीन बांगड्या आणल्यात बघा.
अयो दाखव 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 दाखव.
ही त्याच्या मध्ये मध्ये घालायची एक कुठल्या तर.
हे कोणाला, तुलाच का?
हा माझ्याच मापच्याचे हिरव्या बांगड्या.
मग स्वीटीनेच काय एवढ्या वन ग्रॅम ज्वेलरी मो एवढ्या मोला महागाच्या घेतल्या आता?
तुम्ही मला घेतली नाहीत ना, मी पण काढली असती.
होय
मग काय बघा क्लिप.
बघू ह्याला काय म्हणते? बटरफ्लाय क्लिप. कसली क्लिप?
बटर
आणि आत्यांना गळ्यातलं आणले मंगळसूत्र.
कसली क्लिप?
बटरफ्लाय.
कसली clip?
Butterfly clip. ही काय
Butter fried, butter butter butterfly, चहा बटरफ्राय म्हणते.
हा काय येऊ पिना पिना येऊ पिना अशा खवायच्या आंबाड्यात.
इथं आणून ठेवले चहा बटर. कसलं? हा पिना बिना बरं. हा ठीक आहे.
ही काय
काय बघ बघ
वाचा नाव आहे इंग्लिश मध्ये.
ही ही का Lip poetry
Lip balm.
म्हणजे लिपस्टिक लावायची.
काय लावायची?
लिपस्टिक आणि बघा नेल पॉलिश, पावडरचा डबा
वाह, लिपस्टिक काय म्हणतात का?
ली मला
लिपस्टिक.
आणि सिंदूरची बाटली आणि नथ.
अयो पिऊ
नथ घेतली मी साडी मॅच होईना अशी.
बघू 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 नथ.
केवढीशी
हम्म चांगली. पिऊ तुला कुठं नेऊ? दे टाळी, चल पप्पाला.
अयो हिने काढली की बांगड्या.
आईच्या गावात ती म्हणली तुझ्यात म्हणून ती काढल्या तिने. घाल तिच्या हातात आता.
नाही
पिवळ्या घालायच्यात.
लग्न बाकी बाळा, आणखी लांब आहे थोडा.
ऐक की ह्यांना ड्रेस एक एक अजून एक्स्ट्रा.
थांब, घ्यावं लागते आणि रिटर्न आल्यावर आपल्याला
होय पिवळ्या ड्रेस घ्यायचा तुला, माझ्या बाबूला ड्रेस घ्यायचा, माझ्या पिल्लूला.
हळदीला घालायला, लग्नात घालायला घेतलाय ताईने.
अगं हळद तासाची, साखरपुडा तासाचा आणि लग्न तासाचं, तीन तीन तासातच तुम्हाला कपडे बदलायला तीन तीन तास लागतात, मेकअपला दीड तास.
पण तेवढंच आपल्या.
लग्नाचा टायमिंग कमी, मेकअपचा जास्त होतो तुमचा.
आणि स्वीटीचं पण दाखवते. ठेवते पिवडी पिवडी उचकायला लागले.
काय बघू इकडं.
थांबा ह्याच्यातलं दाखवते.
पिहू तुला कुठं नेऊ?
बाई खोललं काय खरं नाही.
काय नखपालीस खोली का?
हा त्याच्यातच ठेवायची ती, ती लय नाजूक वस्तू आहे.
लाव पप्पाला, लाव पप्पाला, लावा पप्पाला, लावा लावा पप्पाला, पप्पाला लावा बाबा.
लाव पण.
तुझं कटिंग करायचं आहे मस्तपैकी, आपण तुझा कट मारू हा उद्या.
आणि ही काय वा म्हणते ह्याला,
स्वीट
कुठे या
ही
वहिनीचे सांग.
काय म्हणतात?
फेशियलचं किट आहे वाटतं.
अगे वॅक्सचं हे रताळे फेशियलचं खाली राहील का कशाचं या?
नाही अहो ही वेचत आहे वॅक्सच.
असं आहे का?
हो का ही आहे
हा विटॅमिन सी फेशियल किट बरोबर.
हे काय हे काय
हा फेशियल किट आहे.
बाई, मला याच्यात काढायला लागलेत ग.
हा ही का? अरे ही तसल्या हे इथं
वॅक्स वॅक्सच आहे
ते बायांच्या कामाचं आहे, आपल्या कामाचं नाही. ह्याच्यात वांगाने येतं, ह्याच्यात अंगा वतायचं आणि केस काढायचे ह्याने.
दोन डबे आहेत. गरम बाई ग बसा, इज्जतच काढली पार,
हां काय तसलाच वांगान बैलाच्या शिंगाला लावतात ना तसला. तो बघ हिने काढले बघ.
इज्जतच काढली पार,
लाव पप्पाच्या नकाला लाव, लाव की भाऊ.
इज्जतच काढली पार. आणि ह्याच्या स्वीटीचे आहेत बघा, वन ग्रॅमचं काय ते बांगड्या आपण घेतलेल्या.
काय स्वीटीचं काय आहे त्याच्यात?
हो स्वीटीच्या बांगड्या नाही दिल्या, आपण सोबत घेऊन जाणार आहे ना आज बांगड्या नाही.
हा हा दिले नाहीत काय? ओके पिऊ पिऊ पप्पाला लाव की.
आणि हो चंद्रकोर एक आहे आणि टेस्ट काय म्हणतात त्याला ते मला आणि येऊ पिना पाच सहा ही पिना झालं संपलं.
वाईप्स ये हा बरं ठीक आहे. पिऊ पिवड्या पिवड्या पप्पाला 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 लाव. बघ आता पिवळी लावते बघ
हा
तुला एवढं का?
नखपालीस म्हणा.
मला जे लागतं ते घेतलंय मी. आणि काय म्हणलं हो?
अगं माझे बाबू.
ही काय म्हणला?
हा बरं चल लाव पप्पाला लावा.
हे काय काका
हम्म, लावा
हे बॉडी लोशन आहे का?
म्हणते काका.
तुम्ही ला का इंग्लंडवरून आल्यावरच करताय का?
बॉडी
काहीच कळत नाही तुम्हाला. हा चला आता आम्ही चाललोय सकाळ सकाळ जिंतीला.
जिंतीला आज काय ती बांगड्या आणि सवासण्यात प्रियंका ताई कालच गेल्या गाडीवर.
उय उय उय, हिने काल का
काल काही जागा अगं ती इकडं चाळीस रुपयाची या पिवडे पाय उचल.
आईच्या गावात तो येणे गिनी चालले का पूजा हिने सगळ्या अंगालाच माझ्या कपड्याला लावलं.
तीस का चाळीस रुपयाची एवढीच नाही.
अगो गिने लावलं तो तिच्या कपड्याला लागले तो तू तिथं कपड्याला.
बघ इकडं.
हे आता लागू दे, आता लागलेच आहे.
पिवडे अगं पप्पा तुला लावायला सांगितलं तर अंगा ओतून घ्यायला नव्हतं सांगितलं. तिचे कपडे बदल.
खाली पण फरशी.
हम्म इथं इथं लागले का माझ्या?
नाही लागल तुमचं. नाही नाही.
लागले नाही ना?
नाही नाही का एवढं
आपण पिहूला लावूया. एकच घेतली.
मम्मीने दोन घेतले, पप्पाने आणल्यात.
पिवड्या मला लाव, मला लाव की बाबू. आपे दे, आपे घे. ओयो चावते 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 चावते.
तुम्हाला किती आणलं तुला दाखवलं
दाखव पप्पांना.
बस करा. ए राजाची आंघोळ झाली का बघ. शंभू आंघोळ झाली का र?
शंभर नाही आवडते.
नाही केली काय गड्या तू तसलाच आहे.
तिथे गेल्यावर कर.
ए शंभू ती बोट टाक र, बोट टाक.
आत्यांना गळ्यातलं रीती मंगळसूत्र त्यांचं
घेतलं का घ्यायचंय?
घ्यायचंय, घेतले तुला.
घेतलं की.
कुठे दाखव की आईचं मंगळसूत्र.
हा देते की.
दाखवलं की आता.
आता दाखवलं का?
हा काकीच्या ह्याच्यात.
दाखव
दाखव की खोललं नाही चला.
बघाय तिने पाय दिला. लाव पायाला पण आता.
बाई थांब.
त्याला किती कळते पायाला पण लावायचं असतंय.
आणि ते तो खायचंय ते खाली पत्र गार झालं की आईची येडी र बाया लेकराचं लेकरू उपाशी चाललं खावा पोटाला घाला
काय ग? अयो माय ध्यानातच नाही. हम्म.
ठीक आहे.
जरा.
अरे वा वा वा,
देणार नव्हतं काय पैसे दिले?
पैसे देणार नव्हतं गेला का तुझा? लय पैशावर डाव आहे रे. तो तर नाही फोन घालला
पायच लय हलवते.
हो तर कसं बघतोय.
हो गळ्यातलं
हे कोणाचं आईच आहे का?
मम्मीला सांग, मला नाही येत, तो लय पाय हलवते.
आईसाठी आणले.
तिथं मोठे नव्हतंच, मग एवढाच पत्ता मोठा
आई सोन्याचं कधी करायचं असलं?
बास आहे एवढंच बस झालं.
आजी
नको आहे सोनं बिन काय.
सोनं गाठी असतं.
हा
कसं
तेव्हाच पैसे चोरून घेतले होते एक.
कोणी ए कधी घेतलं ते?
मी काल तवा गल्ल्यातलं एक.
कधी? हम्म.
बरं
साडे मॅचच झाले ती पिवळं पिवळं.
आई लय बारीक होते का जरा ते?
थोडं थोडं खाली पाहिजे तुला.
हा द्वा सुतळी लावून बांधायचा.
हा ती पॅक बंद असते की सुतळी बांधून पॅक करायला.
काय
बरं एवढंच काय करायला ते खाली.
आजी आजी
हा ठीक आहे, चल चला
हां
बाई पूर्वी काय सोडा ना, मला लावच म्हणायला लागली.
मला पैसे आजी आजी मला पैसे कुठे?
लाव आता तिच्या पायाला.
त्याने मला पण लावा सांगितलं, पाय हलवला तो तिने सगळीकडे पैसे.
किती पैसे? काय खिशात?
हा.